इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government Certificate in Computer Typing Basic Course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड व इलेक्ट्रॉनिक बाजारपेठ, अशा जीवनावश्यक वस्तूंची होलसेल व रिटेल बाजारपेठ आहे. येथे ट्रान्सपोर्ट कंपन्यांची संख्या मोठी आहे. येथून पश्चिम महाराष्ट्र व इतर राज्यात माल पुरवला जातो. येथे ट्रान्सपोर्ट कंपन्यांचे मोठमोठे गोडाऊन मोठ्या प्रमाणात आहेत. या 8 ते 10 दिवसापूर्वी चक्क गुटखा विक्रेत्याची एका अधिकाऱ्याने मिटिंग घेतली व मार्गदर्शन केलं. मग गांधीनगर हे गुटखा, मावा, बनावट दारू याचं मुख्य केंद्र आहे का? मुख्य केंद्र असेल तर पोलीस प्रशासन करतं काय? शासनानं बंदी घातलेल्या व तरुणांचं आरोग्य बिघडवणारा माल राजरोसपणे गांधीनगरात मिळतो काय? याचा शोध प्रशासनाने घेणं गरजेचं आहे. जो शासनाने बंदी घातलेला गुटखा, मावा आणि शरीराला घातक असणाऱ्या पदार्थांचे विक्रेत्यांची मीटिंग घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा शोध घेऊन त्याला करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दिलेला हार घालून त्याचा प्रशासनाने सत्कार करावा म्हणून हा हार आम्ही प्रशासनाला देत आहोत. यावेळी बोलताना करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की शासनानं बंदी घातलेल्या गुटख्याची विक्री कशी करावी याची कार्यशाळा घेणाऱ्या या पराक्रमी अधिकाऱ्याला हार घालून त्याचा सत्कार करावा म्हणून शिवसेनेनं वरिष्ठ अधिकाऱ्यांना हार देऊन मागणी केली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन करू, असा इशारा तालुका प्रमुख राजू यादव यांनी दिला. या मागणीचे निवेदन करवीर शिवसेनेच्या वतीनं माननीय प्र. प्र. फावडे मॅडम, सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, कोल्हापूर यांना देण्यात आलं. यावेळी माननीय DM Shirke, सहाय्यक आयुक्त हेही उपस्थित होते.
व जिल्हा पोलीस प्रमुखांनीही या निवेदनाची प्रत देण्यात आली. यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं की अशा प्रकारे एखादा जबाबदार अधिकारी शासनानं बंदी घातलेल्या पदार्थांची विक्री कशी करावी याची जर कार्यशाळा घेत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. या अधिकाऱ्याचा शोध घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करू असं आश्वासन करवीर शिवसेनेच्या शिष्टमंडळाला दिलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, तालुका प्रमुख विनोद खोत, उचगाव गाव प्रमुख दीपक रेडेकर, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सांगावकर, उपतालुका प्रमुख राहुल गिरुले, युवा सेना तालुका प्रमुख योगेश लोहार, गांधीनगर विभाग प्रमुख दीपक पोपटाणी, पैलवान बाबुराव पाटील, अजित चव्हाण, किशोर कामरा आदी उपस्थित होते. करवीर प्रतिनिधी, Marathi S News.
Karveer शिवसेनेच्या वतीनं आम्ही, मग मी राजू यादव, मी असेन, आमचा राजू सांगावकर कामगार सेनेचे असतील, विनोद खोत असतील, राहुल गिरोले, दीपक रेडेकर, आज आम्ही अन्न औषध प्रशासनाला एक निवेदन दिलं. या अन्न औषध प्रशासनाच्या एका अधिकाऱ्यानं गांधीनगर, जी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड व्यापारपेठ आहे, इथं गुटखा विक्रेत्यांची मिटिंग घेतली, पानटपरीवाल्यांची मिटिंग घेतली आणि त्यांना येणाऱ्या अडचणी अशा पद्धतीनं सोडवणूक करण्यासाठी त्यांनी मिटिंग घेतली. तर त्या अधिकाऱ्यानं खरोखरच शासन एकीकडे गुटख्यावर बंदी घालते आणि प्रशासन म्हणून जर तुम्ही करत असेल तर ते चुकीचं आहे. म्हणून आम्ही आज शिवसेनेच्या वतीनं त्यांना एक हार आणून दिलेला आहे त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना. आणि तो कोण अधिकारी आहे प्रशासनानं शोधून काढणं गरजेचं आहे. आणि त्या अधिकाऱ्याकडनं खुलासा घेत असताना खरोखरच गांधीनगर ही होलसेल गुटख्याचं मार्केट आहे का याचाही शोध लावला पाहिजे आणि तेही लेखी स्वरूपात आलं पाहिजे. आज आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांनाही त्याबद्दल एक प्रत देणार आहे की पोलीस खात्याने सुद्धा तिथं जर होलसेल गुटखा असेल किंवा अन्य काही जे शरीराला घातक आणि जे शासनाने बंदी घातलेले पदार्थ मिळत असतील त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, पोलीस प्रशासनाने करायला पाहिजे. या पद्धतीचा आम्ही SP साहेबांना, जिल्हा पोलीस प्रमुखांनाही प्रत देणार आहे. आणि अधिकाऱ्यांनी भविष्यामध्ये आम्ही इथे येऊन त्या अधिकाऱ्यांना खुलासा व्यवस्थित नाही दिला आणि त्याच्यावरून कारवाई झाली नाही तर आम्ही येऊन कधीही अधिकाऱ्यांना काळं फासण्याचा मी इशारा देत आहे.